काही तासातच सोन्याच्या दरात मोठा बदल सराफा बाजारात उलता पालक दहा ग्रॅमची किंमत वाचून सगळे थक्क आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गंगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चला तर मग जाणून घ्यावा काय आजचा भाव बुलेयन मार्केट या वेबसाईटनुसार आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख बावीस हजार ऐंशी रुपये तर बावीस कॅरेट साठी दहा ग्राम सोन्याचा दर आहे एक लाख अकरा हजार नऊशे सात रुपये तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणपन्नास हजार आठशे रुपये याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेक इन शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्राम चौदा किरट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे एकोणीस रुपये आठ ग्राम चौदा केरट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार नऊशे बावन्न रुपये तर दहा ग्राम चौदा केरट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार एकशे नव्वद रुपये अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे छप्पन्न रुपये आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याण्णव हजार पाचशे साठ रुपये बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे सत्त्याण्णव रुपये आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार पाचशे शहात्तर रुपये तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार नऊशे सत्तर रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार दोनशे आठ रुपये आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे चौसष्ट रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बावीस हजार ऐंशी रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख एकोणपन्नास हजार आठशे रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता आपण हे जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू दे की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असले जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याची शुद्धतेनुसार वर्गीकरण खाली प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडलाच परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सब्सक्राइब करा